लोकशाहीच्या चार स्तंभात न्यायपालिकेचे स्थान अनन्यसाधारण आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये न्यायव्यवस्थेचे महत्त्व व विश्वासार्हता टिकून राहण्यासाठी सर्व न्यायाधीशांनी प्रयत्न करावेत. यासाठी न्यायालयांना बार काउन्सिल असोसिएशनच्या सदस्यांनीही सहकार्य करावे, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी केले. येथील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या परिसरात शासनाच्या विधी व न्याय विभागाने अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय मंजूर केले असून या इमारतीचा भूमिपूजन व कोनशिला समारंभ मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सर्वश्री नितीन जामदार, पृथ्वीराज चव्हाण, निजामुद्दीन जमादार, विनय जोशी, फिरदौस पुनीवाला तसेच प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी, उच्च न्यायालयाचे महाप्रबंधक RN Joshi, जिल्हा न्यायाधीश 1 रेखा पांढरे, महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे सदस्य मिलिंद थोबडे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड आदीसह सर्व जिल्हा व तालुका न्यायाधीश तसेच जिल्ह्यातील विधिज्ञ उपस्थित होते. न्यायमूर्ती उपाध्याय पुढे म्हणाले की सर्वसामान्य नागरिकांचा आजही न्यायसंस्थेवर विश्वास आहे. हा विश्वास टिकून राहण्यासाठी न्यायाधीशांनी न्यायदानाचे काम अत्यंत अचूकपणे व वेळेत करावे. यासाठी सर्व वकिलांचे सहकार्यही महत्त्वाचे आहे. सोलापूर शहराला एक ऐतिहासिक परंपरा असून स्वातंत्र्य लढ्यातील सोलापूरची भूमिका महत्त्वाची होती. त्याचप्रमाणे न्यायव्यवस्थेमध्येही सोलापूरकर महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. पुढील काळात सोलापूरच्या मुलींचाही न्यायव्यवस्थेत मोठा सहभाग राहील, यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केले. सोलापूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाच्या पूर्वीच्या इमारतीमध्ये विविध न्यायालयीन कामकाज व कोर्ट चालवणे यावर मर्यादा येत होती. त्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीची आवश्यकता जाणवत होती. राज्याच्या विधी व न्याय विभागाने यासाठी निधी मंजूर करून या इमारतीचे विविध सोयीसुविधा उपलब्ध करून न्यायालयीन कामकाज गतिमान करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या इमारतीचे काम विहित कालावधीच्या आत पूर्ण करावे, अशी सूचना न्यायमूर्ती उपाध्याय यांनी केली. यावेळी न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण, बार असोसिएशनचे सदस्य मिलिंद थोबडे, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.